याच्यात आहे ना? आता झाला उशीर.
हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने योग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे मित्रांनो. मित्रांनो, आज दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास पौष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो विशाखा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो गंड योग आहे. दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटानंतर वृद्धी योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून बेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य मकर राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असेल, तर सायंकाळी सूर्यास्त सहा वाजून एकतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता याच पंका पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी, नित्य देवपूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू पौष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे विशाखा नक्षत्रे गंड योगे कौलव करणे अष्टमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधी संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत लवकर पोहोचेल आणि संबंधित देवता आपल्याला त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवतील मित्रांनो, आणि आपले जीवन अधिक सुखमय व शांतमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त का अशा असे दिले आहेत. साखरपुड्या यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चार आणि सहा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक चार. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आता नाही. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. धार्मिक विधी म्हणून उपनयन यासाठी देखील मित्रांनो या मासात मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक चार आणि सहा. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आहे दिनांक सात. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर या मासात त्यासाठी देखील मुहूर्त नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्म कुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपणास मी सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे, कारण विशाखा नक्षत्र आहे. दिनविशेष मित्रांनो, संत गुळवणी महाराज यांची पुण्यतिथी आहे. तेव्हा आपण या संतांच्या जे मार्गदर्शन त्यांनी आपल्या जीवनामध्ये केलेलं आहे आपल्यासाठी, ते आपण आचरणात आणण्याचा प्रयत्न अवश्य करावा. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून एकवीस मिनिटानंतर दग्ध योगाला सुरुवात आहे. आपणास माहिती आहे की हा योग अशुभ योग आहे. या काळामध्ये जर जे काही बालक जन्म घेतील त्यांची शांती बाराव्या दिवशी करावी लागते, कारण हा योग जो आहे हा चालू पंचांगातच दिलेला असतो, इतर जुन्या पंचांगात देत नाहीत. आणि सहसा पुरोहित लोक किंवा पंडित लोक हा योग काढण्याचा प्रयत्न करत नाही, जोपर्यंत त्यांना कोणी सांगत नाही तोपर्यंत. तेव्हा बाराव्या दिवशी शांती करणं हे उत्तम मित्र. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो. आपल्याला जर नवीन काही यज्ञ या कर्मकांड लहान असो वा मोठे असो करू सुरू करायचे असतील तर करू शकता, पण ते पुढे अ चालून बंद पडू नयेत याची खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. बंद पडल्यास आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत. या काळात जर आपली महत्वाची कामे होत नसतील तर कृपा करून ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपली कामं यशस्वी होतील मित्रांनो. कारण राहुकाळ आपल्यासाठी ठीक वाटत नाही, जेणेकरून आपले काम यशस्वी झाले नाही म्हणून. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करिता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो आहे. आपण जर माझ्या मते सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.